मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तरच हा व्हिडिओ बघा, नाहीतर हा व्हिडिओ कट करू शकता. तर मित्रांनो, मी असं का म्हणत आहे, कारण की आजचा व्हिडिओ शेतकऱ्यासाठी खूपच कामाचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आजच्या व्हिडिओतून मी 100% काहीतरी प्रॉफिटेबल गोष्ट सांगणार आहे. चला तर मग उशीर न करता व्हिडिओ सुरू करूयात. कसं आहे पब्लिक, मी शेतकरी पुत्र सुमित घरत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Information कामाची. तसेच Information व्हिडिओ टाकत राहतो, जेणेकरून तुम्हा शेतकऱ्यांना काहीतरी मदत भेटेल आणि काहीतरी नवीन नवीन शिकायला भेटेल. तर मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत इथे शेपूच्या शेतामध्ये आणि तुम्ही शेपूचं शेत बघू शकता किती ते तण वगैरे झालेलं आहे. आणि सध्या जे आहे शेपूला काहीच भाव नाही, 10 रुपये किलो काहीतरी शेपू जात आहे. त्याच्यामुळे आपण काहीतरी नवीन टेक्निक इथे वापरलेले आहे. तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. इथं आपण 1 एकरमध्ये शेपू लावलेला आहे आणि याचा आपल्याला कसलंही प्रॉफिट झालं नाही, सगळं लॉसमध्ये गेलेलं आहे. आणि आपल्या शेतकऱ्याचे असेच पैसे वाया जाऊ नयेत, प्रॉफिट व्हावं म्हणून आपण एक नवीन टेक्निक यूज केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की इथं शेपूमध्ये किती तण वगैरे झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे, शेपू तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला तोडून दाखवतो म्हणजे कशा प्रकारे झालेला आहे आणि किती मोठा वाढलेला आहे. आणि प्रॉफिट म्हणजे जास्त विकत नव्हता म्हणून आपण ह्याला सोडून दिलं होतं, बट आपण एक टेक्निक लावून ह्याला परत उगवून आणणार आहोत. ते कसं काय तर तुम्ही बघू शकता इथं मित्रांनो की आपण शेपू जो आहे तो उपटून न घेता इथे आपण कापून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की हा जो शेपू आहे, जसं की आपण नवीन शेपू जसा टाकतो तशा प्रकारे शेपू इथं आलेला आहे. आणि थोडं जवळून जर बघितलं तर तुम्हाला दिसेल इथं की हा जो शेपू आहे आपण कापून घेतला होता आणि ह्याला जे आहे शेपू परत यायला लागलेला आहे. आता मित्रांनो, आपण ह्याला काहीही खर्च न करता परत एकदा उगवून आणणार आहोत आणि भावात सापडतोय का नाही तेही बघणार आहोत. मित्रांनो, इथे आपण शेतामध्ये टाकण्यासाठी खत आणलेलं आहे, जे की तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, हे महाधनचं 24-24-0 हे खत आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे सगळ्यामध्ये टाकून घेऊयात.